कोकणातील असे एक गाव, ज्या गावातून 11 जुलै 1914मध्ये झालेल्या पहिल्या महायुद्धात 52 सैनिक लढण्यासाठी गेले होते. त्याची साक्ष देणारा एक विजयस्तंभ कोकणात तरंदळे गावात आजही उभा आहे. या छोट्याशा खेडेगावातील सैनिकांनी पहिल्या महायुद्धात पराक्रम गाजवला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे तरंदळे गाव. पहिल्या महायुद्धाचे सावट जगभर पसरले होते, तेव्हा या छोट्याशा गावात भाऊ नारायण सावंत हे पोलीस पाटील काम करत होते. त्या काळात पोलीस पाटलांचा रुबाब मोठा असायचा. पहिल्या महायुद्धाची ठिणगी उडल्यानंतर तेव्हाच्या इंग्रज सरकारने भाऊ नारायण सावंत यांना एक जबाबदारी सोपवली. भाऊ सावंत यांना तरंदळेमधून पहिल्या महायुद्धात लढण्यासाठी सैनिक पाठवायचे होते. ते दर दिवशी घोड्यावरून गस्त घालत असल्यामुळे गावची इत्थंभूत माहिती पोलीस पाटलांना होती. भाऊंनी सगळ्या गावचा आढावा घेतला व गावातील 52 चांगले लोक सैनिक म्हणून निवडले. ते 52 शूरवीर पहिल्या महायुद्धात सहभागी झाले. त्यापैकी 2 सैनिकांना वीरमरण आले, तर बाकीचे सैनिक गावात सुखरूप पोचले. युद्धानंतर त्यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून ब्रिटिशांनी कणकवलीजवळच्या या गावात हे स्मारक गावच्या मधोमध मुख्य रस्त्याला लागून उभे केले. तेथील स्मारकावर संगमरवराच्या दगडावर इंग्रजी भाषेत कोरलेला एक संदेशही आहे. या गावातील 52 सैनिक जुलै 1914 ते नोव्हेंबर 1919 या काळात महायुद्धात लढले आणि त्यातील 2 सैनिकांनी आपल्या प्राणांची बाजी लावली. असे म्हटले जाते, या युद्धामध्ये तरंदळे गावच्या सैनिक लोकांनी युद्धात स्वतःला झोकून देऊन आपला पराक्रम गाजवला होता. त्यापैकी हरिश्चंद्र सुक्तोजी कदम आणि एक वाजेगावकर यांना निकराच्या लढाईत वीरमरण आले. उरलेले 50 लोक माघारी गावात आले. तसे या 52 सैनिकांची नावे व त्यांच्या कुटुंबाविषयी पुरेशी माहिती नाही. या गावातून सैनिक पाठवणारे पोलीस पाटील भाऊ नारायण सावंत यांचा ब्रिटिश सरकारने विशेष गौरव केला होता. भाऊ सावंत यांना इंग्रजांनी सध्याचे देवगड इथल्या ST स्टँडच्या शेजारीच 52 एकर जागा इनाम म्हणून दिली होती. पण भाऊंकडे स्वतःच्या मालकीची जमीन होती, त्यामुळे ती जागा त्यांनी नाकारली. माझ्या पुढच्या पिढीला यातून प्रेरणा मिळेल अशी एखादी गोष्ट मला द्या, असं त्यांनी त्यावेळी सरकारला सांगितले. मग सरकारने त्यांना 14 एप्रिल 1919मध्ये सनद दिली. त्यासोबत 2 बंदुका, 4 तलवारी, 2 गुप्त्या असे इनाम दिले. त्या तलवारीवर भाऊ सावंत यांचे नावही कोरलेले आहे. हा ऐतिहासिक ठेवा त्यांच्या पुढच्या पिढीने जपून ठेवला आहे. भाऊ सावंत यांच्या नातवाने त्यांना मिळालेली काही पत्रेसुद्धा जपून ठेवली आहेत. गेल्या काही वर्षापासून पेटीत बंद असलेली ही पत्रे मोडी लिपीत आहेत. तरंदळे गावातील स्मारकाला देखील आता 100 वर्षापेक्षा अधिक काळ लोटला आहे. हा ऐतिहासिक ठेवा आम्ही आमचे स्मृतिस्थान व प्रेरणास्थान म्हणून जपून ठेवू व त्याची दुरुस्ती देखभाल करू, असे येथील तरुण पिढीला वाटते. धन्यवाद.